मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे पश्चिम महाराष्ट्रातून भाजपच्या गळतीला होणार सुरुवात. मोहिते पाटील यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राज्याच्या राजकारणात एक रणकंदन. महायुतीच्या आमदार आणि खासदारांची आप आपले गॉडफादर यांना भेटण्याची केली घाई. भाजपाच्या गळतीला पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होण्याची भीती अनेक राजकीय तज्ज्ञांनी बोलून दाखविली. शिवसेना शिंदे गटाच्या आमदार खासदारांनी वर्षावर, राष्ट्रवादी अजित दादा गटाच्या आमदार खासदारांनी देवगिरीवर तर भाजपाच्या आमदार खासदारांनी केली मुंबईच्या सागर बंगल्यावर गर्दी. जनतेचे लक्ष मात्र शिवरत्न बंगल्याच्या आदेशाकडे. लोकसभेच्या तिकीट वाटपात झालेली नाराजी भाजपाच्या पथ्यावर पडण्याची शक्यता. फलटणचे संजीवराजे नाईक निंबाळकर आणि सांगोल्याचे डॉ अनिकेत देशमुख यांच्या निर्णयाकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष. मोहिते पाटील यांनी घेतलेला निर्णय राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार. शेकापचे भाई जयंत पाटील यांनी केलेले भाकीत खरे ठरण्याची शक्यता. Shaukat Pathan, Malshiras, MH news channel.